बघा, खाली आपण काय केलेले आहे? 14 स्वर एका लाईनमध्ये लिहिलेले आहेत, बरोबर आहे? ठेवलेले आहे की नाही 14 स्वर? आता काय करायचं आहे तुम्हाला? इथं पडलेले काही स्वर आहेत, ते स्वर उचलायचे आणि तुम्हाला याच्यावर नेऊन ठेवायचे. काय करायचे तुम्हाला? हे स्वर उचलायचे आणि ते, हां, तू उचल का एक. हां, काय आहे ते सांग मला पहिले.
कॅलेंडर.
कॅलेंडरचा, कोणता कॅलेंडरचा आहे ते बेटा? ऑगस्ट महिन्याचा आहे ते, आणि तुला त्याच अक्षरावर ठेवायचं आहे. चल ठेव. व्हेरी गुड, टाळ्या वाजवा. छान. आता परत उचल ग, उचल एक. हां, काय आहे ते सांग मला.
इमारती.
ई इमारतीची. Very good. आता ते बघ कुठं आहे ई इमारतीची आणि तुला तेच त्याच्यावर नेऊन ठेवायचं आहे. ये बेटा, तू एक आता याच्यातला स्वर उचलायचा आहे आणि हा स्वर काय करायचा आहे, तू त्या स्वरवर नेऊन ठेवायचा आहे. काय आहे ते सांग मला पहिले आधी.
ओ आईचा.
आ आईचा. व्हेरी गुड, चल ठेवते. छान, व्हेरी गुड, टाळ्या वाजवा. चल तू ये शुभम, आता चल वरचा स्वर उचल एक. व्हेरी गुड, काय आहे ते सांग मला पहिले.
औषधाची.
जोरात सांग, ऐकून आलं.
औषधाची.
औ औषधाची. व्हेरी गुड, चल ठेव, बघ कुठे. व्हेरी गुड, चला टाळ्या वाजवा त्याची. आता मी कोणाला बोलवू? आता मी बोलवतो सुदर्शनला. चल बेटा सुदर्शन, आता इथं काही स्वर दिलेले आहेत, त्या स्वर एक स्वर उचलायचा आणि त्या स्वरवर तुला ते स्वर ठेवायचा. काय आहे बेटा ते सांग पहिले मला.
लिंबूची.
ई इडी लिंबूची. व्हेरी गुड, कुठं आहे ते? हां, व्हेरी गुड, छान. चला कोण येते आता? तू घे ग हरणे बेटा. चल त्यातला एक स्वर उचल, काय आहे ते सांग मला पहिले. आहा. व्हेरी गुड, बघ कुठं आहे ते आहा आणि त्याच्यावर ठेव. छान, टाळ्या वाजवा रे.